हे जे नागरिकांना मतदान करण्यासाठी वाटलेले पैसे नागरिकांनी आमच्या हातामध्ये आणून दिले. चारशे पट संपत्ती महानगरपालिकेत कोरोनाची वाढली मोहळांची, ती संपत्ती निवडणूक जिंकण्यासाठी वापरतात.
काँग्रेस उमेदवार ravindra dhangekar सध्या सहकार नगर पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन करतात. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भाजपचे नगरसेवक जे आहेत तेही आलेले आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही बाजूनी एकमेकांच्या विरोधात तक्रारी करण्याचा हा सगळा प्रयत्न सुरू आहे. आता आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी मागवण्यात आलेला पाहायला मिळतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहकार नगर परिसरामध्ये नोटा पैसे जे आहेत ते वाटले जात असल्याचा आरोप रवींद्र धंगेकरांचा आहे आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका ravindra dhangekar यांनी घेतलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की ravindra dhangekar सध्या घोषणाबाजी करतायत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पैसे आहेत ते कुठून आले, काय आले याचाही शोध पोलिसांकडून घेतला जातोय. आता आपण बघू शकतो की रवींद्र धंगेकरांबरोबर इतर पदाधिकारी जे आहेत ते बोलताना पाहायला मिळत आहेत आणि रवींद्र धंगेकरांकडे या ठिकाणी पैसे जे आहेत ते खाली ठेवलेले पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्यावर बातचीत करणार आहोत. ravindra dhangekar आपल्या सोबत हे पैसे आले.
हे जे नागरिकांना मतदान करण्यासाठी वाटलेले पैसे नागरिकांनी आमच्या हातामध्ये आणून दिले. भाऊ, हे बघा कसे पैसे वाटतात. या ठिकाणी आमचे नितीन कदम दोन तास झाले तक्रारी करायला बसले. जे पैसे वाटतात त्यांची तक्रार करायला आले, पोलीस खातं त्या ठिकाणी गेले नाही. नितीन कदम आणि सगळे सहकारी ज्या स्पॉट दाखवते तिकडे पोलीस पोहोचले नाही. मला फोन आला, मी दोन तासांनी इथं पोहोचलो, एकही पोलीस इथं हललेला नव्हता. ज्या पद्धतीनं चारशे पट संपत्ती महानगरपालिकेत कोरोनाची वाढली मोहळांची, ती संपत्ती निवडणूक जिंकण्यासाठी वापरतात. त्याचा निषेध म्हणून, लोकशाही हत्या करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून, आणि जोपर्यंत पुणे शहरामध्ये पैसे वाटायचे थांबत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. निवडणूक आयोगाचं भरारी पथक तेही घरात बसलेले, मी जेव्हा फोन केला तेव्हा ते म्हणले पाठवतो. अशा पद्धतीचं जर राजकारण करत असतील आणि जर अशा पद्धतीने निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही कधीही सहन करणार नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला मानणारे कार्यकर्ते.
नाही, भाजपकडूनही तुमच्या विरोधात आता पोलीस आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल केली आहे की तुम्ही हा सगळा स्टंट करता आणि दरवेळेस निवडणुकीच्या वेळेस करता असं त्यांचा आरोप आहे. तुमच्या विरोधात ते सीपी ऑफिसला बसले.
माझ्या विरोधात कुणी कुठं बसू द्या, मी इथून मला येरवडा जेलला नेलं तरी चालेल, मी त्याला घाबरणार नाही. पण त्यांनी त्यांच्या आई आईच्या डोक्यावर हात ठेवून सांगायचे पैसे वाटतात का नाही.
नक्की
आज मातृदिन आहे, त्यांनी त्यांच्या आईच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि पैसे वाटत नाही तर मी इथनं लगेच उठून जाईल.
आता जर बघितलं तर या ठिकाणी पोलिसांकडून काय सांगण्यात आलं?
पोलीस काही सांगत नाही, पोलीस घाबरलेले तो पोलीस यांच्या हाती, पोलीस यांच्या वाकलेले पोलीस आहेत, ते काय मला मदत करणार आहे? जर मदत करणार असते तर पोलीस स्टेशनच्या आवारात पैसे वाटले असते का आजूबाजूला?
नक्की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एकमेकासमोर दोनही गट जे आहेत ते आलेले आहेत आणि पोलिसांनी माहिती दिली, जोपर्यंत तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत हलणार नाही. सागर, saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.